शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वाण, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. असाच माझा शिवबा होता नररत्नाची खाण, असाच माझा शिवबा होता नररत्नाची खाण, अशा नराच्या पुतळ्यापायी सदैव झुकती मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मी प्रशिक्षक उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आज प्रशिक्षणाचा आठवा दिवस. आठव्या दिवशी आपण भाषण कसं करावं या अनुषंगानं आपण मागच्या तासिकेला चर्चा केली आणि त्याच अनुषंगानं आज आपण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करणार आहोत. एक नमुना म्हणून, एक प्रात्यक्षिक नमुना म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती प्रायोगिक तत्वावर आपण आपल्या या प्रशिक्षण वर्गामध्ये साजरी करणार आहोत आणि या ठिकाणी संपूर्ण भूमिका ही विद्यार्थी साकार करणार आहेत. वक्ते विद्यार्थी असणार आहेत. अगदी सूत्रसंचालनापासून प्रास्ताविक असेल, वक्ते असतील, अध्यक्ष असतील आणि आभार, ह्या सगळ्याच भूमिका विद्यार्थ्यांना साकार करायच्या आहेत. आणि लवकरच आपण या प्रात्यक्षिकाला आता काय करीत आहोत, सुरुवात करीत आहोत. तत्पूर्वी आपण नेहमी रोज म्हणतो ते आपल्याला म्हणायचं आहे. उभे व्हा, चला घ्या सुरू. 1 2 3.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी वक्ता होणारच, मला वक्ता व्हायचंच आहे. पढ़ेंगे, लिखेंगे, बोलेंगे और आगे बढ़ेंगे. वक्तृत्व असेल तोच नेतृत्व करेल. करा भाषण, करा शासन.
आता मी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये ज्यांना ज्या ज्या भूमिका दिलेल्या आहेत त्यांनी समोर यायचं आहे, आपलं नाव सांगायचं आहे आणि त्यांची कोणती भूमिका आहे ती या ठिकाणी सांगायची आहे. सर्वांनी यायचं आहे. पहिल्यांदा कोण येईल, मध्ये कोण येईल, तुमचा क्रमसुद्धा तुम्हाला लक्षात असला पाहिजे. त्या क्रमानुसार यायचं आहे, ओळख द्यायची आहे आणि मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. चला या पटकन.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेमध्ये मी प्रशिक्षणार्थी निकिता कान्हेकर सूत्रसंचालन करीत आहे. धन्यवाद.
सूत्रसंचालन करीत नाही आहे, सूत्रसंचालन करणार आहे. कार्यक्रम सुरू व्हायचा आहे. हा चला नेक्स्ट.
नमस्कार.
नमस्कार.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेमध्ये प्रशिक्षणार्थी मी सेजल बावनथडे शिवाजी महाराज यांची जयंती या कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक करीत आहे. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार. वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये मी स्नेहा सार्वे प्रमुख अतिथी म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग होणार आहे. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी प्रशिक्षणार्थी सागर सुनील चौधरी. मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये मी प्रमुख वक्ता सहभागी होणार आहे. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा आज या कार्यशाळेचा आठवा दिवस.
नमस्कार.
या आठव्या दिवशी आपण या कार्यशाळेमध्ये आपण शिवजयंती साजरा करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
जयंती साजरा नाही, साजरा नाही का साजरा? शिवजयंती साजरी.
शिवजयंती साजरी करण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी पण
शिवजयंती साजरी करण्याचा कार्यक्रम, शिवजयंती साजरी करणार आहोत.
शिवजयंती साजरी करणार आहोत, तरी पण मी या
तरी पण मी काय करणार आहे? हां, तरी पण काय, शिवजयंती आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये मी अध्यक्ष ही भूमिका साकार करणार आहे किंवा ठरणार आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेत मी प्रशिक्षणार्थी हितेश्वरी इसापुरे आजच्या कार्यक्रमामध्ये मी अध्यक्ष ही भूमिका पार पाडणार आहे. धन्यवाद.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेत आज आपण शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्याचे ठरवले आहे. तरी या कार्यक्रमामध्ये मी आभार प्रदर्शन ही भूमिका पार पाडणार आहे. धन्यवाद.
झालं सगळं? हां, तर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणारे सर्व विद्यार्थी यांनी आपली भूमिका सांगितलेली आहे. आता आपण प्रत्यक्ष शिवजयंतीचा प्रात्यक्षिक कार्यक्रम या आपल्या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये बघणार आहोत. चला, आपण आता प्रत्यक्ष शिवजयंतीचा कार्यक्रम बघूया.
माझा या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमण पाखरा, सत्यम शिवम सुंदरा. या ज्ञान मंदिराला मी नमस्कार करून आजच्या या कार्यक्रम सोहळ्यात आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. स्वागत कराया नाही सुमने, म्हणून स्वागत करीते शब्द सुमनांनी, म्हणून स्वागत करीते शब्द सुमनांनी. परत एकदा सर्वांचं स्वागत करून मी या कार्यक्रमाच्या सोहळ्याला सुरुवात करीत आहे.
कोणत्या कार्यक्रमाच्या सोहळ्याला सुरुवात करीत आहे?
परत एकदा सर्वांचं स्वागत करून मी शिवजयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. काही क्षणातच आपल्या कार्यक्रमाचे पाहुणे विचारमंचावर येणारच आहेत, तरी पण सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी आपल्या जागेवर येऊन बसावे आणि काही बाहेर असतील त्यांना पण विनंती आहे की त्यांनी आत येऊन बसावे. स्वागतम सुस्वागतम. आगमन तर झालेलेच आहे, तरी पण पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. पाहुण्यांनी स्थान ग्रहण केलेले आहे, तरी मी त्यांना विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे पूजन करून माल्यार्पण करावे. गहिवरले हे मनोहर सदन, अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे मनोहर सदन. अतिथींना विनंती करावे दीप प्रज्वलन करावे, दीप प्रज्वलन. पाहुण्यांनी अत्यंत भावभक्तीने शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे पूजन केलेले आहे, तरी पण आपण स्वागत सोहळ्याकडे वळूया. पाहुण्यांचे स्वागत आपण पुष्पगुच्छानेच करूया. तरी पण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, कार्यक्रमाचे अध्यक्ष कुमारी हितेश्वरी सापरे यांचे स्वागत ओजस्वी कुंभरे करेल अशी मी तिला विनंती करते.
ए दोन्ही हात घे.
असे अतिथी म्हणून लाभलेले कुमारी स्नेहा सार्वे यांचे स्वागत रिया मथुरे करेल अशी मी तिला विनंती करते. तसेच कुमार सागर चौधरी यांचे स्वागत हिमांशू मानवटकर करेल अशी मी त्याला विनंती करते.
जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक करण्यासाठी मी बोलवित आहे सेजल बावनथडे. सेजल बावनथडे हिने यावं व कार्यक्रमाचा प्रास्ताविक करावा.
यांची जयंती यांचे विचार या लोकांपर्यंत पोहोचतील. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान असलेले छत्रपती हिंदू स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, अध्यक्ष हितेश्वरी इसापुरे, अतिथी म्हणून स्नेहा सार्वे, वक्ते म्हणून सागर चौधरी. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये आयोजित केलेली आहे. छत्रपती शिवाजींचे विचार लोकांपर्यंत पोहोचावे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आयोजित केली जाते.
धन्यवाद सेजल. गुलाब उमलतो नाजूक कळ्यांवर, गुलाब उमलतो नाजूक कळ्यांवर, गवत झुलतो वाऱ्याच्या झोतावर, पक्षी उडतात पंखाच्या जोरावर, मनुष्य जगतो आशेच्या किरणांवर आणि कार्यक्रम फुलतो अतिथींच्या भाषणांवर, अतिथींच्या भाषणांवर. तर अतिथींना अशी विनंती आहे की त्यांनी सर्वप्रथम मी भाषण देण्याकरिता बोलवित आहे ओजस्वी कुंडईला. तिने यावं व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर दोन शब्द सांगावे. यानंतर भाषण देण्याकरिता मी बोलवित आहे हिमांशू मांडवटकर यांनी यावं व भाषण द्यावं.
विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा, मी प्रशिक्षणार्थी हिमांशू योगराजे मानवतकर. आजच्या ह्या शिवजयंतीच्या कार्यक्रमातील अध्यक्ष हितेश्वरी इसापुरे, वक्ते सागर चौधरी, अतिथी स्नेहा साखरे, सारवडी, सार्वे, स्नेहा सार्वे. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगितले. जिनके आगे झुकती है नहीं, जिनके आगे जिनको दुनिया झुककर करती है सलाम, जिनको दुनिया झुककर करती है सलाम, शिवाजी राजे भोसले है उनका नाम, है उनका नाम. छत्रपती शिवाजी महाराज.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की बोलो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर झाला.
जय. जय.
त्यांचे वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजामाता होते. जिजामातांनी शिवनेरी गडावरील शिवाई देवीला प्रार्थना केली होती की मला बलवान व शूर पुत्र व्हावे, म्हणून मुलाचे नाव शिवाजी ठेवले गेले. शहाजीराजे हे मराठी सेनापती होते. त्यांनी शिवाजी महाराजांनी आपल्या काळात मुघलांविरुद्ध व मुघलांविरुद्ध लढा दिला व आपल्या सहनगडांना युद्ध कसे करावे हे शिकविले.
ए का नंतर नंतर कार्यक्रम संपल्यानंतर देशील. वापस करा संजय. हा कार्यक्रम संपल्यावर देशील.
त्यांचे पहिले शिक्षक दादाजी कोंडदेव होते. त्यांनी गनिमी काव्याने बलाढ्य सैनिकांविरुद्ध लढा केला व अफजलखानासारख्या बलाढ्य माणसांचा वध केला. त्यांनी औरंगजेबाच्या ताब्यातून मिठाईच्या डब्यात बसून आपली सुटका केली. त्यांच्यासारखा राजा ते स्वावलंबी आदरणीय राजे होते. त्यांच्यासारखा राजा कोणी आला पण नाही आणि कोणी येणार पण नाही. शिवाजी महाराजांचा मृत्यू त्यांच्या 50व्या वर्षी 1680मध्ये रायगडावर झाला. एवढं बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.
हा.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी प्रशिक्षणार्थी रिया मोतुरे तुमच्यासमोर शिवाजी महाराजांबद्दल भाषण सांगित आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सर्वांना माझा नमस्कार.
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 माझे नाव रिया आहे. सर्वप्रथम मी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व लोककल्याणकारी राजा होते. यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. वयाच्या केवळ 15व्या वर्षी शिवरायांनी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली.
3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांनी आपला अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मला वक्ता व्हायचं आहे. मी वक्ता होणारच. पढ़ेंगे, लिखेंगे, बोलेंगे और आगे बढ़ेंगे. कराल भाषण तर कराल शासन.
Very good.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
अबे.
श्री विद्या सुधीरजी कुमरे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हितेश्वरी इसापुरे, आजच्या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून स्नेहा सार्वे आणि आजच्या कार्यक्रमाचे वक्ते म्हणून सागर चौधरी यांचे मी मनापासून स्वागत करते. निधड्या छातीच्या, दणकट बाहूंच्या, मराठी मनांच्या एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाच्या मुजरा. वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेत मी कुमारी ओजस्वी विषय मांडते.
ए महात्मा, तुला सांगितलं का?
छत्रपती शिवाजी महाराज माझ्या तुमच्या मनावर अधिराज्य गाजवीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630ला शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची सुरुवात शेवट रायगडाने झाली. छत्रपती शिवाजी महाराजां शिव म्हणजे शिवनेरी किल्ला व राय म्हणजे रायगड किल्ला. शिवनेरी ते रायगड हा प्रवास शिवाजी महाराजांचा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरांच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेऊन तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक या मावळ्यांना एकत्र करून एक, दोन, तीन नव्हे तर 350 किल्ले जिंकून रायगडावर राज्याभिषेक घेतला आणि या महाराष्ट्राला रयतेचा राजा मिळाला. अशा पराक्रमी आपण या ठिकाणी राजाची जयंती साजरी करीत आहोत. ही बाब माझ्या तुमच्यासाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. म्हणून आपल्या शब्दांना विराम देताना म्हणते, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, शिवा पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
थांबा, थांब, थांब.
धन्यवाद ओजस्वी. हिने सांगितले की शिव म्हणजे शिवनेरी आणि राय म्हणजे रायगड याचा प्रवास शिवाजी महाराजांनी केलेला आहे आणि शिवाजी महाराजांनी 350 किल्ले जिंकलेले आहेत.
हिने सांगितले की शिवाजी महाराजांनी 350 किल्ले जिंकलेले आहेत आणि त्यांनी मुघलांविरुद्ध लढा दिला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
मी राजे होऊन गेलेले आहेत. तसेच त्यांच्या जेवढा धाडसी आणि जीवाळू मावळे सुद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांना ते अत्यंत प्रेम करत. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणजे त्यांची आई राजमाता जिजाबाई. राजमाता जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांना चालण्यापासून तर लढायापर्यंत त्यांनी संपूर्ण त्यांना शिकवण दिली. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या जिजामातेच्या गर्भात असताना राजमातांनी त्यांना पुस्तके वाचत होत्या आणि त्यांचा जन्म झाल्यावर जेव्हा छत्रपती शिवराय लहान होते तेव्हा त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या गोष्टी सांगत होत्या. तेव्हा त्यांच्यापासून ते प्रेरणा घेऊन ते मोठे झाले आणि त्यांनी आपल्या आयुष्यात 360 किल्ले जिंकले. असे असून सुद्धा त्यांच्या जेवढा राजमहल नव्हता, बाकी राजांजेवढा राजमहल होते, परंतु हे छत्रपती शिवाजी महाराज असे राजे होते ज्यांचे जेवढा राजमहल नव्हता, त्यांचे जेवढा किल्ले होते आणि हे किल्लेच त्यांचे राजमहल होते. छत्रपती शिवाजी महाराज त्या काळी आपल्या विचारापासून, आपल्या कार्यापासून ओळखले जात होते. आणि या काळात बघा, आता खूप सारे लोक त्यांची नकल करतात, गळ्यात कवड्यांची माळ घालतात, दाढी वाढवतात, चंद्राची कोर लावतात, आपल्या गाडीवर खूप छान नाव लिहितात छत्रपती जगदंब, परंतु त्यांचे आचार, त्यांचे विचार आपल्या अंगी आणत नाही. जेव्हा हे असे असे काहीच करण्याची गरज नाही, परंतु जर महाराजांचे विचार आपल्या अंगी जर आणला तर त्यांचे नाव घेण्यात काही अर्थ, त्यांची जयंती साजरी करण्यात काही अर्थ. आपल्या गाडीवर छानपैकी शिवराय नाव लिहितात, छानपैकी जगदंब नाव लिहितात, आपल्या हातावर नाव लिहितात, परंतु एखाद्या वेळेस त्या गाडीवर चिखल पडला तर पुसत नाही, त्यांच्या गाडीवर धूल बसली राहते. मग हे कशाला त्यांचे अपमान करण्यासाठी का? त्यांचे नाव लिहायचे आहेत आपल्या हृदयात लिहा, त्यांचे प्रेरणा आपल्या अंगी घ्या, त्यांचे विचार आपल्या आचरणात आणा. आणि मी अशीच आशा करते की तुम्हाला माझ्या भाषणातून काही समजले असेल. तुम्ही देखील आपल्या आचरणात त्यांचे विचार आणा, त्यांच्यासारखे बनण्याचा प्रयत्न करा. आणि एवढे बोलून आपल्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अर्पिता. हिने सांगितले की शिवाजी महाराजांचं हेअरकट आणि चंद्राची कोर लावल्याने कोणी शिवाजी महाराज होणार नाही, तर त्यांचे विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजे, त्यांच्यासारखे आपण बनलो पाहिजे असे हिने सांगितले. म्हणून मला म्हणावंसं वाटते की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादाच त्याचा नेक होता. अशा जिजाऊंचा लेक लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता.